नाही आणि इकडे तुला काय कळे सोनी नवरा कुठे तुझा काय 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 झालं झालं नवरा कुठे बोलव त्याला पण एवढ चिडचिड का करताय हे काय सरळ सरळ फसवत रा तुझा नवरा असला असतोय कुठं माणसं कळतात का त्याला सासरा विसरा काय ते मान्य माहित थांब मी आवाज येते आहो आईला का बरावशाव या वारका म्हणलं काय गॅरंटी नाही राहिली कोणाची काय जावंय बापू अ पटत पटलं पाहिजे तुम्हाला तुमच्या घरात पाऊल सुद्धा ठेवायची इच्छा नाही माझी बाहेर काय झालं चहा पाणी करते थांबा बाहेर बाहेर चहा पाणी अरे पाण्याचा गुड घ्यायला मी तुमच्या इथं काय झालं हे काय जावंय बापू हा हे काय अ पटलं पाहिजे तुम्हाला तुमच्या भरावशाव या वारक्याला होता मी जागेचा पण हे काय केलं तुम्ही मला तर काय माहिती असलं होईल म्हणून हा एकच जागा तीन तीन चार चार जणांचा इसार घेऊन ठेवलाय त्यांनी आणि मालक एक आहे का एक आहे मालक हा खियादिव अवतारा कशाला बघतोय कशाला बघतोय म्हणजे असं नसतं राहू पाहून ती भारी होती म्हणून तुम्हाला म्हणलं हाय तुपकेतच आहे जरा जमीन मज भारी आहे पण आम्ही तुमच्या भरोशा व्यवहार करतो म्हणजे तुम्हाला कळलं पाहिजे ना त्यात काय घोटाळा आहे का मालक किती आहे काय ते कसं कोण बघत आहे जे म्हणून एवढं बघितलं तुम्हाला सांगितलं सगळं नकली घालून फिरायला लागले की सगळं सोनं घाण ठेवलं आता काय करू मला तरी काय माहिती म्हणून असं म्हणजे काय माहिती म्हणजे मला तू आज भीत नाहीत माणूस सगळ्याला फसवायला लागले की मी कुठं फसवलं काय लागायची काय आली की मला वाटतं केलंय म्हणून असं पण तुम्ही चेक नाही केलं का पहिलं हो तर कोण बघत आहे कुणाला माहिती काय फक्त जे म्हणून एवढं कळलं मला तुमचं ते काय माहित नाही चला पुरलं घेऊन घरी गाय असं कसं बोलते मग ना तुम्ही बघायचं ना मग अहो आखे हे बघ तुला सांगतो मी सगळं दोन गुंठ जागा आहे ना सिटीत घ्यायचं ठरवलं होतं मी म्हणलं तेवढीच गुंतवणूक होईना आपली त्यासाठी कसे कसे पैसे गोळा केले मी बचत गट उचललं हिचं सोनं गाण ठेवलं कोणाकडनं उधारी पाधारी कर्ज घेतलं आणि नंतर जागा बघतोय ती जागा चार पाच जणांना इकडून झालेलं मोकळा ते माणूस आता आपन... त्या माणसा चुकायच्यात मामा मी काय केलंय आपण चौकशी करायचं मग सांगायचं आम्हाला चौकशी रस्त्यावर बर आता पण तुम्ही पण चौकशी करायला पाहिजे होती ना आता त्यांना बोलून का काय बाजू तुम्ही अगं आता बाजू नाही घ्यायची तर काय करेन तिला तुमचं पैसे भेटते का हा निभाव लागल का निभाव लागेल का लागत ना काय वागत असं असं खोटा मला माहित नका बी पण तुम्ही जागा घ्या त्याला काय म्हणली माझ्या भरवशा बिंद डोळे झाकून जागा घ्या तुम्ही मी फक्त म्हणलं भरवशा घ्या हो ही कागदपत्र काय ती काय नाही ती कोण कोणाच्या घरात बघायला जाता का तोंडी सांगितलं तेवढं ऐकलं म्हणलं पण आता माहिती का ज्याच्या त्याच्या घरातला आता एकटा असलेला बडमास आहेत माघारी देणार आहेत कधी पैसे ते कशा मागा देत ना बरं पैसे आता तोपर्यंत सोने सोबत जायचं अग काय अगं काय अगं हा जोपर्यंत पैसे येत नाहीत ना तो मी काय सोयीला पाठवत नसते घरी तुम्हाला वाईफ रागस ना लागेल लागेल ना पण आता काय पण लिहून निभाव लागेल पुरे कामा लावून फेडून घेशील का सुद्धा खेळ केला असेल अगं त्यांना नव्हतं माहिती आहे अगं बसतो जवळच्या माणसांवर खेळ खेळतात का कुणी नाही बायकोच घेऊन जातो आम्ही तुमची इच्छुत लोकांनी कुठे गेली मग सांगा फसावलं असं मग ती सांगाव लागल ना दुसऱ्या माणसाने फासवलेली अकराला माझ्या म्हणून हे व्यास केलं तुम्हाला काय सांगायचं काय घेऊन नाही काय करायचं आता सांगा सांगायचो बघ माणसाला बोलून आता काय घ्यायची नशीब ज्याचं त्याच म्हणजे आयुष्यभराची कमाई आमची सोडून जमत असते का आता काय चारा खातो का दुसरा अन्न पाणी खातो आपण विचार करा ना म्हणा तण करू चला चहा पाणी घ्या जीवन करायच ठेवा तुमच्याकडे तुमच्या दारात पाणी सुद्धा पिणार नाही मी पुढे आणि ते पैसे आहेत ना बघा आता निघतात का त्या माणसाकडनं काढा कसे तरी मग काय ना, चल हो बाजूला ऐका ना काय नाही ना मी आला तुला आजपासून काय होणार आहे तुम्हाला नाही बघता आलं का पहिले काय पुत्र बघितलं नाहीत म्हणून आता मला काय माहिती आता कुतुन देणार त्यांना काय वाटतं मीच पैसे खाल्ले आता देणार कुठून त्यांना बघ बोलतो त्या माणसाला काय करायचे ते बघतो काय करणार कोणाचं इलाज चालणार आहे बिन इलाची गोष्ट झाली बघा त्याला विचारून एक तर खरंच त्यांनी बचत गट इथून तिथून पैसे आणले आईने सगळं सोनं गाण ठेवलंय आता पाण्यात मैसन वर्षवता झाला ह्यात माझी काय जुगळी ते मला का सांगू पैसे घेतले ना देऊन टाका त्यांच्या आता